ज्या वेळेला मला शर्मिष्ठानी फोन केला होता की प्रिया ते आपण अशी सिरियल करतोय आणि तुला असा असा हा लुक आहे आणि चेटकीण करतोय, पण मला Horror जॉनर फारच आवडतो आणि मला असा रोल आल्यानंतर मी म्हटलं वा, आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळेल. आता मला ह्या मालिकेसाठी थ्रूआउट माझं काम आहे, म्हणजे मी खूप कॅमिओ खूप जास्त केले, पण आता मी ही फुल फ्लेश मालिका करते आणि मला मी खुश आहे याच्यावर. म्हणजे एखाद्या आपण सिरियलमध्ये बघतो क- दोन बायका भांडत असताना कधीतरी एकदा म- असा एकशे विसाव्या एपिसोडला त्या दोघी एकत्र पण येतात, पण इथे तसं होणार नाही. इथे त्या दोघी जणी हार्डकोर विलन आहेत. तुम्ही असाच अभिनय करायचा की तो खरा वाटला पाहिजे आणि तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. kajalmaya ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि ॲक्च्युली आज त्याचं प्रमोशन होतं आणि आम्ही त्या ठिकाणी आल्यावर आम्हाला एक धमाका मिळाला आणि तो धमाका खरं तर प्रियाताईंनी दिला आहे. कशा आहात?
<laughs> मस्त, एकदम छान. तू बोल, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे, पण जसं आता म्हणाले खूप मस्त.
कसा वाटला धमाका?
म्हणजे आम्ही तिकडे बसलेले सगळे शॉकमध्ये होतो जेव्हा तुम्ही त्या गेटअपमध्ये आलात.
हं.
मला सांगा, तो लुक टेस्टचा दिवस कसा होता आणि जेव्हा स्वतःच आपल्याला असतं ना की आपण एक म्हणजे इमॅजिन केली असेल किंवा कधी अशी विचारही केली नसेल अशी भूमिका येते आणि त्याचा आपण तो लुक क्रिएट करतो, कसं वाटलेलं?
हां. हो, हो. एक्साइटमेंट खूप होती, कारण अ, ज्या वेळेला मला शर्मिष्ठानी फोन केला होता की प्रिया ते आपण अशी सिरियल करतोय आणि तुला असा असा हा लुक आहे आणि चेटकीण करतोय, पण मला Horror जॉनर फारच आवडतो. मी हॉररची एवढी डायहार्ड फॅन आहे ना की मी सगळ्या सिरीज, सगळ्या web series, सगळे फिल्म्स, <coughs> पुस्तकं, इव्हन यूट्यूबला पण भरपूर सारे असे गोस्ट हंटरचे वगैरे येतात, ते मी सगळं बघत असते. मला फार मज्जा येते ते बघायला. काय खरं खोटं आपल्याला माहीत नाही, पण एक वेगळी मजा येते, ते खूप एन्जॉय करते. आणि मला असा रोल आल्यानंतर मी म्हटलं वा, आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळेल. त्यामुळे अ, मी म्हटलं चला करूया आणि अ, खरंच मी खुश आहे या भूमिकेवरती.
येस, मगाशीच तुम्ही म्हणालात की स्टारचं सुरुवात झालेली तेव्हापासून या मालिकेवर काम करताय, म्हणजे या वाहिनीवर काम केलं जात आहे आणि आज कित्येक वर्षाने या मालिकेवर म्हणजे वाहिनीवर पुन्हा एकदा मालिकेद्वारे प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे.
हो. हो. हो.
कसं वाटतंय आता जेव्हा इतक्या वर्षाच्या एका ब्रेकनंतर आपण येतो ना की मालिकेत पुन्हा एकदा पदार्पण करतोय आणि एक वेगळ्याच धाटणीची भूमिका घेऊन येतोय?
अ, नाही, छान वाटतंय. मध्ये मी मालिका काही केलेल्या आहेत, पण मी ना खूप नाही केलंय काम, थोडं कमी केलंय.
हो.
तर कारण ना मला माझ्या माझं ते टेम्परामेंट नव्हतं की मी वीस वीस पंधरा पंधरा वीस वीस दिवस ते काम करेन. माझा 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 पिंड नव्हता तो. मला असं दहा पंधरा दिवसाचं काम केलं, फिल्म केली, कारण मी बेसिकली फिल्म स्टेजवरनं तर मी आलेलेच आहे, पण मला फिल्म्स हा माझा आवडीचा विषय आहे. तर ते टेम्परामेंट माझं तयार होत नव्हतं. पण आता माझं असं झालं की नाही यार, आपल्याला करायला हवं, आपल्याला खूप छान छान रोल ऑफर होतात आणि आपण नाही म्हणून सांगतोय. म्हटलं चला करूया. मग आता मध्ये एक- मा मागे एक मागच्या वर्षी एक मी मालिका केली, एक वीस पंचवीस दिवस मी ती केली.
हो.
आता मला ह्या मालिकेसाठी थ्रूआउट माझं काम आहे, म्हणजे मी खूप कॅमिओ खूप जास्त केले, पण आता मी अ, ही फुल फ्लेश मालिका करते आणि मला मी खुश आहे याच्यावर.
पण जो जॉनर आपल्याला खूप आवडतोय आणि त्याच जॉनरमध्ये काम करताना असं होतं ना की कलाकार आहे ना अभ्यास करत असतो भूमिकेचा. मला सांगा, या भूमिकेसाठी कशा पद्धतीने एक अभ्यास करण्यात आला?
हं, हो. हो, करावा लागला कारण एनर्जी खूप लागते तुम्हाला यांची. मग ह्या भूमिकेसाठी आवाजाचा काही फरक करायचा का? चालायचं काही वेगळं? डोळे कसायला कसे असायला हवे? किती एक्सप्रेशन तुम्ही कसे ठेवायचे? तुम्ही डेड ठेवायचे, तुम्ही फ्लॅट बोलायचं की थंडपणा असतो आवाजामध्ये तसं करायचं? अशा खूप गोष्टींवर चर्चा करून आमचे डायरेक्टर जयंत पवार जे आहेत त्यांनी मला ह्याच्यामध्ये खूप मदत केली. त्यांनी सांगितलं आपण एक एक कनकलता कशी असायला हवी, ती किती ॲम्बिशियस आहे आणि ती खूप क्रूर आहे, तिला दयामाया नाही आहे. ह्या दोन्ही कॅरेक्टर अशा आहेत ना की त्यांना दयामाया नाही आहे. म्हणजे एखाद्या आपण सिरियलमध्ये बघतो दोन बायका भांडत असताना कधीतरी एकदा एकशे विसाव्या एपिसोडला त्या दोघी एकत्र पण येतात, पण इथे तसं होणार नाही. इथे त्या दोघी जणी हार्डकोर व्हिलन आहेत, त्या त्यांना त्यांचं ध्येय त्यांना त्यांचं इप्सित साध्यच करायचं आहे.
येस, जसं आता
त्यामुळे त्या त्यामुळे तो तो थॉट डोक्यात ठेवूनच ही भूमिका मी करते आहे.
जसं आता तुम्ही म्हणालात की क्रूर आहे मी यात खूप, असं असतं ना की कलाकाराचं मला हे खूप छान वाटतं की भूमिकेत स्विच ऑन आणि स्विच ऑफ हे बरोबर जमतं. मला सांगा, आत्ता शूटिंग दरम्यान हे सगळं कसं कशा पद्धतीने तुमच्याकडनं केलं जातं?
एकतर आम्ही नाईट शूट केलं, गेले नऊ दहा दिवस आम्ही नाईट शूट करत होतो. परवा दिवशी तर मी आले कोल्हापूरवरनं आणि संध्याकाळी रात्री पाच संध्याकाळी पाच ते सकाळी पहाटे पाचपर्यंत आम्ही ते शूटिंग करायचो. आणि नाही म्हटलं ना, एनर्जीच खूप लागली. आणि काय प्रश्न काय होता तुझा?
Yes, switch off switch on आणि स्विच ऑफ.
Switch off switch off हां. नाही ते होतं, त्याचा काही आता इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर स्विच ऑफ स्विच ऑनचा प्रॉब्लेम येत नाही काही फार. कारण आपण भूमिकेत ती जी भूमिका आहे त्याच्यामध्ये किती घुसायचं हे आपलं आपण ठरवायचं असतं, की ते डोक्यावर घेऊन नाही बसायचं आहे. तो तो सुद्धा एक मग अभिनय कसला करता तुम्ही, मग तो अभिनय होत नाही ना. मग तो तुम्ही असाच अभिनय करायचा की तो खरा वाटला पाहिजे आणि तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे. तीच आपली दिशा असली पाहिजे कामाची. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे मी काम करते आणि गेले अनेक वर्ष मी असंच करत आले.
पण मला मॅम तुम्हाला एक विचारायचं की चित्रपट झालं, मालिका झालं, नाटक झालं, अशा वेगवेगळ्या जॉनरमध्ये जेव्हा आपण काम करत असतो ना, एक कुठेतरी असं आपलंसं वाटणारं असतं, ते काय आहे तुमच्यासाठी आणि कशा पद्धतीने?
अ, मला फिल्म्स ॲक्च्युली मला फिल्म्स आवडतात, कारण मला फिल्म्स हे माझं पहिलं प्रेम आहे. जरी नाटकातून आलेले असले, स्टेजवर परफॉर्म करत असले तरी फिल्म्स मला जास्त आवडतात करायला. पण आता मला सिरियल्स पण मी तेवढ्याच एन्जॉय करायला लागलेले आहे, कारण रोल चांगले मिळत आहेत आणि जे अभिनयाची जी भूक असते कलाकारांची, वेगवेगळे रोल करायची, ती माझ्या सिरियलच्या माध्यमातून माझी जास्त मला त्याचं सॅटिस्फॅक्शन मिळत आहे.
नक्कीच. आणि शर्मिष्ठा ताईंकडनं जेव्हा फोन येतो आणि ही भूमिका विचारली जाते, जेव्हा जॉनर आवडीचा असतो तेव्हा पहिला मनात थॉट काय येतोय?
करायची आपल्याला भूमिका. सो आम्ही thank you so much असं म्हटलं मी. आणि स्टार प्रवाहाची पण मी आभार मानेन की त्यांनी माझा माझा या रोलसाठी विचार केला. तेव्हा मला दोघांनाही thanks म्हणायचं.
येस. पण नुकतंच आता मुलाचा चित्रपट आला आणि तो खूप छान पद्धतीने, म्हणजे असं म्हणत होते की marathi चित्रपटाला तेवढा वाव मिळत नाही आणि तो अचानक मिळायला लागला.
हो. हो. आला आहे.
किती कौतुक वाटतं आता या सगळ्या गोष्टीचं आणि ह्या इंडस्ट्री.
चांगली गोष्ट आहे. चांगली खूप छान छान फिल्म्स आता रिलीज होत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की marathi चित्रपटसृष्टीला पुन्हा एकदा अ, खऱ्या अर्थाने सोन्याचे दिवस याला हरकत नाही आणि प्रेक्षकांनीही त्याचा ॲप्रिशिएट करायला लागले की आता मराठीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं अ, चित्रपट, कारण तेच म्हणत होते की काय बनत नाहीत, बनत नाहीत, पण आता बनत आहेत तर आणि लोकं येत आहेत, म्हणजे हेही कौतुकास्पद आहे. की ही गोष्ट महत्त्वाची आहे की तीन फिल्म्स त्यावेळेला रिलीज होऊन सुद्धा एका वेळेला तिन्ही फिल्म्स व्यवस्थित चालल्या, ही चांगली चांगलीच गोष्ट आहे आणि हे होत राहावं असं.
येस, नक्कीच. आणि जेव्हा घरी मुलगा आणि मुलगी असतात आणि आई जेव्हा असा रोल करते तेव्हा त्या दोघांच्या रिएक्शन काय होतं आणि चर्चेत काय ठरलं होतं एकंदरीत?
नाही, चर्चात काही नाही. त्यांच्याबरोबर चर्चामध्ये त्यांना फक्त कौतुक असतं. त्यांना मी सांगते मी असं असं आलंय. त्यांनी फोटो बघितल्यानंतर त्यांना खूप असं सरप्राईज झालं आणि त्यांना वाटलं की खूप इंटरेस्टिंग आहे मम्मा, हे तू छान करशील आणि नक्की कर. मी म्हटलं हो, नक्की कर, नक्की कर.
येस, नक्कीच. आणि आता ही फुल फ्लेजवाली जी भूमिका आहे ती आम्हाला बघायला खूप मजा येणार आहे, कारण की आत्ता तो लुक पाहिला आणि आता जेव्हा प्रोमो आला तेव्हा असं वाटलं की हे आम्ही इमॅजिनच केलं नव्हतं आणि असं काहीतरी तुम्ही घेऊन येतात.
Thank you, thank
आणि खरं तर thank you so much तुमचं आणि thank you so much आणि all the very best.
thank thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.